वैभवमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकडे Navratri उत्सव चालू आहे. देवीची प्रतिष्ठापना झाली आणि रात्रीचे खेळ खेळले जातात. आणि कोणते खेळ खेळले जातात, खूप धमाल मजा येते. चला तर आपण आता खेळाकडे.
अंबे माते की, गावदेवी माते की.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदर सिंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय.
आरती उतारू रे संतोषी माता की, तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता जय जय मा, जय जय संतोषी माता जय जय मा. लोटांगण वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव.
बोलत राहतो.
चला पटापट.
तिकडे जाऊन बोला, इथे कुणी बोलू नका.
सावकाश काठी मारा, सावकाश. बोलायचं नाही कोणी.
चुकला. कम.
चला पुढचा नंबर.
बोल काय तरी.
ओके. हो हो जाऊ द्या साऱ्या साऱ्या. जाऊ द्या पोल्ट्री पुढं आपल्या काय त्याचं नाव, हा जरा पुढं तिथं असं बरोबर. म्हणे तू बोलू नको अजिबात. एक, दोन, तीन.
चला चला चला.
चला रुपेश माने.
वर्ष वर्षा जिंकली, प्रॅक्टिस केलेली ना तिने. चला येऊ दे येऊ दे. अरे सावकाश, अरे जायचं परत. अरे हा स्पर्धक विसरला, तिकडे विजयी झाली. चला बरोबर गोंदे घाला. हा गोण टुलुक टुलुक यांचा बरोबर आहे.
एकच
बघा, लाईनीच्या आतमध्येच. हा
अरे लक्ष्मी रेषा राखलेली आहे. एक
मग ए थांब ना, थांब, एकालाच बोलते मला.
दोन तीन.
चला सावकाश, चल रे बोबल्या, टुलुक टुलुक. अरे मस्त, परत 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 ये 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 ये, सावकाश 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 सावकाश, टुलुक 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 टुलुक.
एक नंबर आमच्या सासूबाईंनी नंबर मारलेला आहे.
नंबर आला एकदाचा.
दोन
चला जाऊ रे, सावकाश सावकाश सावकाश. दोन हरल्या. अरे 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 याने अगदी ठेलं काढलं. नाही नाही नाही, थांब थांब.
एक दोन तीन.
हा तीन. हात न लावता खायचा, हात न लावता.
आरामात घ्यायचा आहे, काही टेन्शन नाही.
नाही नाही, हात लावलास नाही, हे दोन ती पण गेली. हे बघ,
आरामात,
दोघे जणी आल्यात.
पाय दडून नाही.
हसवायचा नाही,
थोडी राईट थोडा लेफ्ट. नाही चिपकलाय तो मजा घेतोय.
हसायचा नाही. बघा दोघींची शर्यत लागली आहे. हा वर्षा आला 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 आला. एक नंबर, लवकर येत बघ. तिचा डोळा गेला, तिचा नाक गेला. आता एक राहिले.
चला
तीन चालू. बिस्किट खायचा आहे, सोडायचा नाही. एक बाद झाली. हलवायचे बरोबर, मान हलवा.
हसू नका कृपया, बाकीच्यांनी हसू नका.
काला का अरे हात नाही लावायचा, खायचा आहे, खायचा आहे. दोन पडल्या. बघ बघ बघ. आय हे बघ, इकडं बरोबर आहे, केली दोन. इकडे इकडे.
हे हसू नका कृपया, हसू नका.
सावकाश सावकाश, नंबर आला पाहिजे.
ए तसा नाही सानिका, सोडा,
हा बरोबर आहे, बरोबर. खायचं आहे, खायचं. आ, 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 आ. आ करा
हात नाही लावायचा.
कसं आ, हा आ करून ठेव, आ करून ठेव, हा आ करून ठेव.
चला पटापट,
ए आ करू आ.
थोडासा वाकडा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. चला
लहान मुली, लहान मुली, लहान मुली सावकाश. तो बिस्किट खायचा आहे भेटला तर. हा, एक राहिली, एक राहिली, ही बघ, ही राहिली, सावकाश. आ कर आ.
आरोही मला वाटतं बिस्किट खाणार. अरे ओके,
वैष्णवी जीभ जीभ आली पाहिजे हा. हळू हळू हळू. अरे जीवन
हसू हसू नको, हसू नको,
वैष्णवी ताबा होता उकल
हसू नको. ये ये हळू हळू हळू
येतोय, आलाय आलाय बहुतेक आलाय.
सावकाश. आलाय, डोळा बंद आहे फक्त आलाय.
हे समोर ना बाजूला सानिका, हा बरोबर ताब्यात जातोय, थांबा. आलाय आलाय.
तो बिस्किट घे का बरोबर करा. हा हा गेला. हा
जरा तोंड, जरा डोकं हलवा.
आला, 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 आला. बक्षीस वितरण. थांबा.
कृष्णा पंचांचा सत्कार आपले बक्षीस वितरण अनिल केसरीकर.
हा चल.
स्वामी
इथं कबड्डीची आखणी चालू आहे आता, कबड्डीची आखणी. कबड्डीचा सामना चालू आहे बघा महिलांचा. इकडे महिला आणि इकडे मुली.
तरी देसा काय हे लहान पोरं आहेत. हा ये तुम्हाला चालेल काय?
ए कृपया कोणी उचलून आपटू नका.
हे एंट्री कुणाची आहे?
तुला एकटीला आपटलं ना का सर्व तुला हे करतील बरोबर.
चल चल चला. हा चल डन.
चला एंट्री. बघा नियम बघा, टच लाईनला पहिला पाय उचलायचा आहे मागचा.
कडक.
हा एक नंबर, एक गडी बाद.
एक आऊट, दोन आऊट, दोन गेला, दोन आऊट, दोन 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 गडी बा, दोन. चला पुढची एंट्री नीताची.
नेता येतो
ए कबड्डी जुना जनता खेळाडू वैष्णवी.
चला उठली.
ते रे आवड आहे कोणतरी.
वेदान आउट, वेदान आउट.
वेदान आउट.
ये नंदिनी वहिनी चल.
चला एंट्री.
चला पुढची एंट्री.
ये कौशल जा ना आता.
टच लाईनला पाय
शाबास, टच लाईन नाही झाली.
पाय पाय.
आवड आवड मस्त. गेल्या वर्षीच्या खेळाडू आहे त्या.
रुपेश खाडे पॉइंट घेऊन या लवकर.
ये आउट आउट आउट.
सावकाश.
रुपेश खाडे
चला चला पुढचा खेळाडू एंट्री आहे, एंट्री मार ना पटापट.
चला एंट्री.
ये वेणी चल. हा ये.
चला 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 एंट्री.
चला
हा कसू
अरे अरे
आजीनीच पकडली, आजीने मम्मीने पकडली.
ए वर्ष चल.
वर्षा गेली तर सर्वांना आणीन.
वयोवृद्ध महिला तीन पॉइंट,
आयला बघ. ए बा खेळाडू,
चार आणि तीन. गेम रंगतदार,
ए कोबरा बिबरा, कोबरा बिबरा,
गेम रंगतदार. बघूया.
ए बघ ये
हा धर.
चला एक गडी बाद.
वैष्णवी आउट. ए लाट नाही.
वयोवृद्ध महिला पाच पॉइंट, लहान मुली तीन पॉइंट. तरी यार घात.
मायाली की आपटल्या मायाली की.
वाईट. अरे यार,
मम्मीला आउट केली, मम्मीला आउट केली. चला रांगा रांग, सामना रांगलाय आता.
हा बलाढ्य बलाढ्य रायडर रायडर आले. हो काय गेम आहे, काहीतरी घेऊनच यायला पाहिजे.
ए दोन आले पाहिजे. ए दोन आले पाहिजे. हा तो वर्षा वर्षा येईल.
ते रायडर फेल, रायडर फेल. चला लवकर.
ए नाही
वियान.
ए निताई घे. ये ए चल निताई ये.
चला
चला जुने झाले खेळाडू, चला.
आठ आणि पाच.
आजी आली, आजी. आजी चांगला वडील.
पहिली टच लाईन करा. कबड्डी नुसता बोलून फायदा नाही. टच लाईन.
ए दोन किती
गडीबाद, गडीबाद केले.
काय माणसं ऐकत नाही.
मग एक.
चला सेजलच्या रूपाने गडीबाद.
ए ए हिरा मॅडम.
हॅलो हॅलो.
अरे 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 चल.
बघायचं आता.
दहा आणि आठ, दहा आणि आठ असा गेम आहे. रायडर लय भारी, रायडर लय भारी. ओ हो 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 हो, गडी बाद झाले. चला दहा. ओ हो नाही, थोडक्यात वाचलाय.
आवडा आवडा आली नाही नाही ना,
नाही ए
ओ हो, दहा आणि अकरा,
चौकात.
ए मावशे
दहा आणि अकरा.
चला
नाही ती नाही आहे. हा मजा या सर्वांना घेऊन दे.
चला पटकन.
मावशे कौशल या. अगं
ओहो, एक
अरे जा कौसू पकड.
वाजवून टाकला त्यांचा. ओलाव झालेला आहे.
ऑल आउट, पोरी ऑल आउट झाला तुम्ही यार.
दहा आणि तेरा.
मैदान बदलायचं आहे, हे मैदान बदलायचं.
चला मैदान चेंज करा, मैदान चेंज करा, खालच्या बाजूला या. दहा आणि तेरा. याला उचला, घ्या उचला.
भानसे आउट आहे.
चला बारा आणि तेरा, बारा आणि तेरा.
Main builder out, main builder.
ओ बॉल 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 बॉल. चला घ्या. हो चला सगळे आतमध्ये.
बाया, एक आली पाहिजे, आऊट झाला पाहिजे तो वरता
हे कौसू घाय नको करू,
त्या लाईनला पाय लावा कृपया.
येईल.
त्या
त्या लाईनला पाय लावायचा आहे.
एकदम सक्रिय आहे, लात मारतो हो.
उडी बाबा, उडी बाबा, बाहेर ये का?
आ, तुझ्या डोळ्यावर
हे नाही, हे नाही, हे नाही. अगं पकड, अगं पकड, अगं पकड, अगं पकड.
हॅलो हॅलो.
बाहेर कौसू
घाबरव घाबरव.
जाली विना गेला.
चला गेम फसला, गेम वरतीच नाही खांद्यावर.
कस्तुरी भानसे आउट झाले. आरोही आउट झालेली आहे. एक रुपया ते
बघा इथे वेळे दोन वेळा दोघांची चढाई झाली, दोन्ही पण दोन दोन वेळा विजय झालेत. आणि आता आपापल्या घरी चला.
कस्तुरी वर्सेस जिद्दी भानसे, जिद्दी भानसे.
मित्रांनो, रात्रीचे पावणे कोणते, आपण रात्री अंबेमध्ये जाऊ, गरबा वगैरे खेळला आणि आता आम्ही आलो घरी. कबड्डी खेळली, भरपूर काही खेळ खेळले. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care.